नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita_Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, किती आंदोलने केले, संप केला, मोर्चे काढले तरी आपल्या मागण्या मंजूर होत नसल्यामुळे आपल्या ज्या अमरावती जिल्ह्यातील 5 भगिनी आहेत त्यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या 5 भगिनीचे मी तुम्हाला नाव सांगणार आहे. सीमा नरेश पाखरे, अर्चना दिनेश इंगळे, माधुरी देशमुख, प्रज्ञावती गावंडे, नगमा काजी. इतकी टोकाची भूमिका त्यांनी का घेतली असावी? कारण शासन आंगणवाडी सेविका मदतनीस यांचा संप फोडण्याचा शर्तीचे प्रयत्न करत आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की 22/12/2023 रोजी आपल्या ज्या माननीय आयुक्त आहेत, महिला व बाल आयुक्त रुबल अग्रवाल मॅडम यांनी आर वाटपाचे पत्र काढले होते. त्या पत्राचा आपण होळी करून निषेध केलेला आहे. परंतु ही गोष्ट आंगणवाडी सेविका मदतनीसाठी धोक्याची घंटा आहे. त्यांच्या मानेवर ही टांगती तलवार आहे. जरी करता आपण निषेध केला असला तरी पत्रामध्ये असे नमूद केले होते की गावातील इच्छुक भजनी मंडळ, बचत गट, आशा वर्कर, शिक्षक यांनी अंगणवाडीतील मुलांना पूरक पोषण आहाराचे वाटप करावे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की बालक कुपोषित होतील म्हणून आपल्याला पूरक पोषण आहार हा बंद करता येत नसतो. शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी महिलांचा आदर करणारी, स्त्री शक्तीचा जागर करणारी, तरी आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला संप करावा लागतो. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे आणि त्याचमुळे आपल्या ह्या भगिनींनी हे टोकाचे पाऊल उचललेले आहे. कुठल्याही उपाययोजना करून संप यशस्वी करण्यासाठी सर्वांनी आता झाशीच्या राणीसारखे, झाशीच्या राणीने कसे कमरेला बालक बांधून तिने तिचा लढा दिला होता, त्याप्रमाणे आता डोक्यावर पदर ठेवून नाही तर कमरेला पदर खोचून सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने जेथे जेथे मोर्चे आंदोलने असतील तेथे उतरण्याची गरज आहे आणि आपल्या ह्या भगिनीला पाठबळ देऊन आपल्या मागण्या मान्य होईपर्यंत आपला संप मागे घेतला जाणार नाही. आपण आपल्या निर्णयावर ठाम आहोत. आंगणवाडी सेविका मदतनीचा संप मोडण्याचे सरकार नाना प्रयत्न करीत आहे, वेगवेगळे पत्र काढीत आहे, वेगवेगळे आदेश देत आहे. परंतु आता आपण सर्वांनी एकजुटीने एक मताने आपल्याला मुंबईत येऊन मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हायचे आहे. मी महाराष्ट्रातील माझ्या सर्व आंगणवाडी सेविका भगिनींना आणि मदतनीस मिनी सेविकांना आवाहन करते की आपली ताकद आता आपण मुंबईच्या आझाद मैदानावर 3 जानेवारी 2024 रोजी दाखवणार आहोत आणि शासनाला खरबडून जाग आणणार आहोत. आपल्या मनात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.